नमस्कार मित्रांनो, नुकतीच लोकसभा निवडणूक ही पार पडलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की महाराष्ट्र लोकसभेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज दाखल केला होता त्या उमेदवारांपैकी सर्वात जास्त संपत्ती कोणाकडे आहे, म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वात जास्त श्रीमंत 5 खासदारांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊयात की महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 खासदार कोण आहेत. 5 नंबरला सुनेत्रा पवार आहेत. यांनी बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अर्ज दाखल केला होता. त्यांचा उत्पन्नाचा मार्ग हा व्यवसाय व शेती आहे. त्यांच्यावरती आतापर्यंत एकही गुन्हा दाखल नाही. अशी एकूण मिळून सुनेत्रा पवार यांची संपत्ती ही 108,13,48,000 रुपये अधिकची आहे. 4 नंबरला Shrirang बारणे यांनी मावळ मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून अर्ज दाखल केला होता. यांचा उत्पन्नाचा मार्ग हा शेती, बिक्स फॅक्टरी, बांधकाम, मानधन, भाडे, शेअर्स असे आहे. त्यांच्यावरती आतापर्यंत 4 गुन्हे दाखल आहेत आणि Shrirang बारणे यांची एकूण संपत्ती ही 111,97,02,000 रुपये अधिकची आहे. 3 नंबरला रणजित सिंग निंबाळकर यांनी माढा मतदारसंघातून भाजपकडून अर्ज दाखल केला होता. त्यांचा उत्पन्नाचा मार्ग हा शेती व व्यवसाय आहे. त्यांच्यावरती आतापर्यंत 4 गुन्हे दाखल आहेत. रणजित सिंग निंबाळकर यांची एकूण संपत्ती ही 135,90,22,000 रुपये अधिकची आहे. 2 नंबरला छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सातारा मतदारसंघातून भाजपकडून अर्ज दाखल केला होता. यांचा उत्पन्नाचा मार्ग हा शेती, व्याजाचे मूल्य, भाडे, पगार असा आहे. त्यांच्यावरती आतापर्यंत 3 गुन्हे दाखल आहेत. उदयनराजे भोसले यांची एकूण संपत्ती ही 222,02,03,000 रुपये अधिकची आहे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांना जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 1 नंबरला शाहू महाराज छत्रपती यांनी कोल्हापूर मतदारसंघातून काँग्रेसकडून अर्ज दाखल केला होता. यांचा उत्पन्नाचा मार्ग हा शेती व इन्व्हेस्टर असा आहे. त्यांच्यावरती आतापर्यंत 3 गुन्हे दाखल आहेत. शाहू महाराज छत्रपती यांची एकूण संपत्ती ही 295,09,42,000 रुपये अधिकची आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 खासदारांची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.